PCOD असलेल्या महिलांना P C O D is equal to weight loss. तर आता वजन कमी करायला किंवा आपल्या जीवनशैलीची चांगली सुरुवात करायला सर्वप्रथम आधी ब्रह्ममुहूर्ताला उठायची आपण सवय करायची. सूर्याचं दर्शन आपल्याला व्हायला पाहिजे. मग आपण ऋतूनुसार ते बघायचे, बाबा ह्या ऋतूमध्ये सूर्य या वेळेला उगवतो तर आपण ह्या वेळेला तरी उठायला पाहिजे. जेव्हा सूर्याचा उदय होत असतो तेव्हा तो पूर्ण जगाला तेज, एक अग्नी देत असतो. पीसीओडीच्या पेशंटमध्ये दोन्ही अंडाशय जे असतात त्याच्यामध्ये सिस्ट स्वरूपात गाठी निर्माण होतात. आता हे जे ओव्हम असतं किंवा अंड असतं थोडक्यात, हे अंड त्याच्यामध्येच राहून जाते, ते फुटून बाहेर येत नाही. आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आर्तवम अग्नेयम, म्हणजे आर्तव म्हणजेच हे जे अंड आहे हे अग्निस्वरूप आहे. तर त्या स्त्रीच्या शरीरामधला शरीरामधली ऊर्जा कमी झालेली आहे. ऊर्जा कमी झाल्यामुळे तिला हा पीसीओडीचा त्रास झालेला आहे. आता आपल्याला ऊर्जा वाढवायची आहे, ऊर्जा वाढवायची आहे म्हणून आपण सूर्योदयाला उठायला पाहिजे. म्हणजेच सूर्याने दिलेली ऊर्जा आपण ग्रहण केली पाहिजे आणि ती ग्रहण करता करता त्याचबरोबर ऊर्जा वाढवणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या, म्हणजे व्यायाम केला, योगासनं केले, वॉकिंग केलं, तर तुमच्या वेट लॉसच्या जर्नीला खूप मोठा बूस्ट मिळतो आणि पटकन आपलं जे वेट लॉस हे जे टार्गेट आहे हे आपलं अचीव होतं. आता या PCOD बरोबरच जर आपण जर खूप जास्त तुमचे म्हणजे ग्रंथी ज्या आहेत, जे सिस्ट आहेत हे खूप जास्त प्रमाणात असतील, अंडाशयांचं साईज जर खूप जास्त वाढलेली असेल, शरीरामध्ये अतिरिक्त मेद जे चरबी ही जास्त साचलेली असेल तर तर वमन आणि विरेचन आणि योगबस्ती यांचा क्रमाने योग्य प्रकारे वापर केला तर आपल्याला PCOD आजारापासून शंभर टक्के आराम मिळतो.